सर्वप्रथम आपल्याला सांगतो की आज सकाळीच आमच्या मानलेल्या आत्या या ठिकाणी आल्या होत्या काल आणि दुर्दैवाने त्यांच्या हेलिकॉप्टरचा आज सकाळी अपघात झाला आणि अपघात होत असताना आज त्या पाहुण्या म्हणून आमच्या मतदारसंघामध्ये आल्या होत्या परंतु मतदारसंघामध्ये येत असताना ताबडतोब त्यांच्या मदतीसाठी आम्ही एक ॲम्ब्युलन्स आणि एक फायर फायटिंग टीम त्या ठिकाणी ताबडतोब पाठवली परंतु त्या सुखरूप राहिल्या त्याबद्दल मी आज तुळजाभवाणीला प्रार्थना करतो की नशिबाने त्या बचावल्याबद्दल कुठल्याही प्रकारचा मोठा अनर्थ तळला नाही त्याहीबद्दल आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीची ही, प्रकर चा मोटा अनर तल्डा नहीं ही बदल। महारा भूमी आपल्या सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने चालणारी भूमी आहे मंडळी काल जो काय जिल्हाप्रमुख या अनिल नौगणे याच्यावरती जो काय हल्ला झाला त्या हल्ल्याचा सर्वप्रथम मी निषेध करतो एक जबाबदारी राजकीय पदाधिकारी म्हणून परंतु निषेध या अर्थाने करत असताना आज राष्ट्रवादी पक्षाचेही कार्यकर्ते आहेत शिवसेना पक्षाचेही आहेत बी जे पीचेही आहेत सर्व पक्षाचे कार्यकर्ते आहेत राजकारणाची पाटली एवढ्याही खाली जाता का मना की जेणेकरून काल त्यांनी जे काय बिनबुडव्याचे आरोप माझ्यावरती केले रात्री की भरतशेठ गोगाईंच्या मुलांनी आमच्यावरती हल्ला केला आणि हल्ला करत असताना आता जे काय त्यांनी टायमिंग दिलेलं आहे मी थोडक्यामध्ये फिर्याद वाचली खोटे गुन्हे आमच्यावरती टाकलेले आहेत आणि फिर्याद वाचत असताना काल रात्री मी बारसगाव या ठिकाणी मीटिंग माझी चालू होती पक्षाची प्रचारार्थ तटकरे साहेबांची आणि पुढं वरणला आमदार साहेबांची मिटिंग चालू होती परंतु उगाच कुठंतरी आम्हाला बदनाम करायचं आमदार साहेबांना कुठंतरी बदनाम करायचं आता त्यांना माहिती आहे की सुनील तटकर यांचा विजय हा मोठ्या मताधिक्याने होणार आहे म्हणून तो विजय होत असताना आता ह्यांच्या पायखालची जमीन सरकलेली आहे त्यांना माहिती आहे की उद्या माझा जिल्हा प्रमुख पद जाणार आहे आणि जिल्हा प्रमुख पद जात असताना त्यांना हेही देखील माहिती आहे दे की कुठंतरी त्यांना प्रोटेक्शन भेटावं कुठंतरी हो। उद्धवजींच्या मनामध्ये त्याच्याबद्दल एक प्रेम निर्माण व्हावा हो। कदाचित हा हल्ला त्यांनी स्वतःने घडून हो। आणला असेल आणि विकास गोगावलेला जे त्यांनी आव्हान दिलेलं आहे की तुम्ही अव अरात्री अवरात्री जो हल्ला करता आता त्यांना माहिती नाही की त्यांनी वेळ काल वार ठिकाण सांगा आम्ही तयार आहोत ना आम्ही काही असेच नाही आहेत की बाबा रात्री कुणाच्याही गाडीवरती हल्ला करायला आणि नशिबानी मी साठी ठोकपणे सांगतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड किल्ल्यावरती त्यांनीही यावं मी येतो आणि मी तिथं शपथ घेतो छत्रपती महाराजांच्या पायाची की मी जर का हल्ला केला असेल तर राज मी राजकारणाचा संध्याल करीत मी या मतदारसंघात तोंड दाखवणार आहे परंतु माझी बदनामी मी कुठेतरी करावी लोकांची मतं कशी फिरवायची लोकांच्या मताच्या सानभूतीत कसं कसा तटकरे साहेबांना त्या ठिकाणी पराभव करायचं अशा प्रकारची भावना त्यांची चाललेली आहे आज केवीवारी जसा मासा पाण्याच्या बाहेर येऊन तडफड करतो तशी उभाट्याची अवस्था झाली आपण पाहताय की त्यांच्या प्रचाराला लोक जमत नाहीत त्यांच्या सभेला लोक जमत नाहीत म्हणून ही त्यांची आज दयनीय अवस्था झालेली आहे असं मला या ठिकाणी वाटतं आणि ही अवस्था पाहताना मी आमच्या पक्षाचे नेते आदरणीय ने, मुख्यमंत्री एकनाथजी साहेब फडणवीस साहेब अजितदादा या सगळ्यांना सांगितलेलं आहे की हा जो काही हल्ला झालेला आहे या हल्ल्यासाठी विकास गोगोले नार्को टेस्टपर्यंत पण जायला तयार आहे अशी माझी ठाम भूमिका आहे त्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जे कार्यकर्ते जे पदाधिकारी त्या हल्ल्यामध्ये नव्हते जे काही खोटे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत त्याच्याबद्दल देखील मी न्यायालयामध्ये जाब विचारणार जा आहे त्यांना कारण की ज्या गतीने आमच्या कार्यकर्त्यांवरती आणि आमच्यावरती जे गुन्हे आम टाकलेले आहेत माझी गाडी कुठं होती मी कुठं होतो किंवा मी त्या ठिकाणी होतो का मी आ, भार का? या महाड तालुक्याच्या बाहेर कुठं गेलोय का याची देखील माहिती पोलिसांनी घ्यावी आणि मग पुढील तपास त्यांनी त्यांच्या पद्धतीने करावा भात आहे लोकांचं आपल्याला माहिती आहे त्याच्यामध्ये ते, ते, ते आत्मधी पण होते लोकांच्या जमिनी लुबाड्याचं काम त्यांचं आहे जमिनीचे धंदे ते करतात जमिनीचे धंदे आमचे नाही आहेत जमिनींच्या कुठल्या वादात त्यांचा विषय झाला असेल किंवा कुणाशी त्यांचा संघर्ष झाला असेल कुणाला कधीतरी दुश्मनी काढली असेल त्या कार्यकर्त्यांनी किंवा त्या लोकांनी कुणी केला असेल उगाच भरेश्वर गोगावले विकास गोगालेचं नाम खराब करायचं आणि तटकर्यांना तिथे ठेवण्याचा प्रयत्न करायचा अशा प्रकारचा बिनबुडचा आरोप त्यांनी करू नये आणि जो हल्ला केला तो पोलीस तपासण्याच्या माध्यमातून त्यांनी सिद्ध करावा मी काल रात्री आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे आमचे सर्व पदाधिकारी आम्ही मनोज कालिचकर मी पहिला पंधेरी गावाला रात्री नऊ वाजता गेलो एक आमच्या कार्यकर्त्याचं लग्न झालं होतं मुलीचं तिथं मी पोचू शकलो नाही तर म्हणून मी उशिरा तिथे गेलो तिथून मी सरळ माझ्या घरी गेलो घरी जाऊन मी डायरेक्ट बारसगावला बरोबर साडे दहाच्या दरम्यान मी बारसगाव गावामध्ये प्रचाराची सभा पक्षाची आयोजित होती त्या सभेचे फुटेज तिथल्या माझं लोकेशन तिथल्या सगळ्या गोष्टी तिथं माझ्याकडे आहेत हे सब रात्रीचं जो काय फुटेज जो काय त्यांनी का टायमिंग दिलेलं आहे पोलीस स्टेशनच्या तक्रारमध्ये त्या टायमिंगचा हा फुटेज आहे की विकास गोगावले कुठं प्रचार करतोय त्या गावाचा फुटेज आहे तिथं बसलेल्या माझ्या माता बहिणी माझे मित्र माझे परिवार माझ्या परिवार असणारे सर्व सहकारी पक्षातील असणारे सर्व सहकारी आणि तिथंच एक झांजे म्हणून आमचे कार्यकर्ते त्यांच्याही देखील मुलाचं लग्न झालं होतं तिथेही देखील मी भेट दिली रात्री आणि मग तिथून आठवून मी पावणे बारा वाजता ह्याच कार्यालयामध्ये आमच्या पक्षाची आढावा बैठक म्हणून जी परवा येणारी आमची बाईक रॅली आहे महाड शहरामध्ये त्याची आढावा बैठक म्हणून मी इथं रात्री पावणे एक वाजेपर्यंत या कार्यालयात होतो तिथून मी परत घरी जाऊन माझं मी भोजन केलं आणि मग मी माझ्या घरी गेलो आता विकास गोदाने फिर्यादीमध्ये म्हटली आहे आणि याच्यामध्ये अनेकांचं म्हणणं आहे की यातली मुलं याच्यामध्ये नव्हती तर आता विकास गोगावले स्वतः सह आपल्या सहकार्यांना पचवण्यासाठी कशी भूमिका घेणार नाही विकास गोगावले जर का स्पष्ट भूमिका सांगतोय माझ्या सहित जे काही आठ नऊ जणांची त्यांनी नावं ना दिली आहेत त्यातला एक जरी फिर्यादी किंवा एक जरी कार्यकर्ता तिथं माझा त्या स्पॉटवरती असेल जिथं तो काय प्रकार घडला असेल तर आम्ही राजकारणातला संन्यास घेऊ मी माझ्या पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे की जिल्ह्याचे देश राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब राज्याचे गृहमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनाही माझी विनंती आहे की विकास गोगोलेची नार्कोटेस्ट करा आणि अनिल नवरेची पण नार्कोटेस्ट करा की जिथे विकास गोगोले होता का आता मी तुम्हाला पत्रकार मित्रांना हेच सांगितलं की त्याचं कुठंतरी पद वाचवायसाठी उद्धव नजरेमध्ये तो पडणार आहे त्याला माहिती आहे की माझं इलेक्शन नंतर पद जाणार आहे म्हणून विकास गोगावल्यांवरती आणि आमदार साहेबांवरती आरोप केल्यानंतर आपली प्रसिद्धी मोठी होईल कारण की आज जिल्ह्यामध्ये आदित्य ठाकरे आलेले आहेत आणि त्याची प्रसिद्धी मिळवण्यासाठी त्यांनी केला असेल कदाचित तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी